बुद्ध पौर्णिमेनिमित्त राजगृह लोकोत्तर बुद्धिस्ट धम्मविनय ट्रस्टच्या वतीने दहा दिवसीय श्रामणेरी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बुद्धभूषण सेवा संघ सृष्टी चौक पिंपरी गुरव येथे चार मे रोजी सुरू झालेल्या या श्रामणेरी शिबिरात अनेक महिलांनी सहभाग घेतला होता. या श्रामणेरी शिबिरास भंते नाको घोष यांनी धम्मदेशना दिली. पाहूया हा श्रामणेरी शिबिराचा संपूर्ण वृत्तांत. श्रामणेरी होताना सुरुवातीला पूर्ण केस कापून मुंडन केलं जातं आणि हे केस यावेळी कॅन्सरग्रस्त रुग्णांना दान करण्यात आले आहेत.
ते सर्व त्यांच्याकडून घेतलं जाईल आणि त्यानंतर आपण या ठिकाणी उपस्थित नवीन जे श्रामणेरी उपस्थित आहेत, आपण धम्मदीक्षा सोहळा या ठिकाणी आयोजित.
बुद्ध वंदना घेतली जाते, त्यानंतर धम्मदीक्षा दिली जाते.
कामं सुरतधम्मं सुसेनं विरतरज्जं सुजनमेतं भीमरावं सरामि आमि.
श्रामणेरी शिबिराचं हे दुसरे वर्ष असून श्रामणेरी राजश्री जाधव यांच्या पुढाकाराने हे संपन्न होत आहे.
धम्मं नमामि, संघं नमामि.
तुम्ही सरका जरा.
शरणं गच्छामि. धम्मं शरणं. ओकास वंदामि भन्ते. द्वा
बसून द्या ताई उपासकांना गहेत्वा
नमामि. बसून घ्या.
धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देथमे भन्ते. ध्वजा दशशीलं धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देथमे.
धम्मदीक्षा देऊन चिवर परिधान केल्यानंतर सर्व श्रामणेरींना भोजनदान केलं जातं. पाहूया हे भोजनदानाचं दृश्य. त्यानंतर सायंकाळी पाचच्या दरम्यान शहराच्या प्रमुख रस्त्यावरून ही अशी मिरवणूक काढण्यात आली.
मुत्तमं तृतीयंपि.
लेझिमच्या तालावरही मिरवणूक आणि बुद्ध भीमगीतांच्या तालावरती ही मिरवणूक निघाली होती. असा हा श्रामनेरी शिबिराचा पहिला दिवस. पाहूया आता भंतेजींची प्रतिक्रिया. जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही जागृतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्या पुढे पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आज आम्ही इथं ऐतिहासिक श्रामनेरी शिबिर होत आहे. ह्या श्रामनेरी शिबिराचं दुसरं वर्ष आहे आणि आता माझ्यासोबत त्या श्रामनेरी शिबिराचं उद्घाटन करून धम्मदेशना दिलेले भंतेजी माझ्यासोबत आहेत, नागघोषजी. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. भंतेजी, सामाजिक जीवनामध्ये किंवा जीवनामध्ये श्रामनेरीचं काय महत्व आहे?
बौद्ध धर्मामध्ये भगवान बुद्धांनी स्त्री आणि पुरुष असा कुठलाही मतभेद केलेला नाही आहे, विषमता केलेली नाही आहे. भगवान बुद्धाची जी शिकवण आहे ही भगवान बुद्धाची शिकवण दुःखातून मुक्त होण्याची आहे, निब्बाण प्राप्त करण्यासाठी आहे. मग दुःखातून मुक्त होण्यासाठी प्रत्येकालाच दुःखातून मुक्त होण्याची आपली प्रत्येकाची इच्छा आहे किंवा तशा प्रकारची तळमळ आहे किंवा प्रत्येकाला दुःखमुक्त व्हायचं आहे. मग दुःखमुक्त जर व्हायचं असेल तर सांसारिक जीवनात राहून दुःखमुक्त होणं थोडंसं वेळ लागेल किंवा कठीण आहे ते काम. आणि म्हणून भगवान बुद्धांनी मुक्तीचा मार्ग मिळवण्यासाठी, निब्बाण प्राप्ती करण्यासाठी, परिपूर्ण दुःखमुक्त होण्यासाठी भिक्खू भिक्खुणीची हे प्रथमतः स्थापना केलेली आहे संघ.
ज्याला दीक्षा असं म्हणतो आपण, श्रमण सामनेरी असं म्हणतो आपण, भिक्खूला श्रमण असं म्हणतात किंवा भिक्खूंची दीक्षा असं म्हणतो आपण. तर याच्या पाठीमागं ही जी दीक्षा घेण्याचा जो काय उद्देश आहे की सर्व दुःखातून मुक्त होण्यासाठी ही दीक्षा आहे. आणि मग सर्व दुःखातून मुक्त व्हायचं जर असेल तर हा मार्ग जो आहे बुद्ध धर्माचा किंवा जो काही भगवंतांनी सांगितलेला आहे तर हा शिलावर आधारित आहे. आपल्या विकाराला जाणण्यासाठी विपश्यना आहे, मेडिटेशन आहे आणि या मार्गाने गेला असता आपण दुःखमुक्त होऊ शकतो.
परंतु आता त्याची प्रासंगिकता आहे का?
भगवंतांनी अडीच हजार वर्षापूर्वी जे सांगितलेलं त्या आहे, आजच्या आधुनिक काळात किंवा आजच्या या भौतिक सुखात देखील आवश्यक आहे. माणसाची भौतिक प्रगती किती जरी झाली असेल किंवा विज्ञान किती जरी विकसित झाला असेल, परंतु आज आपण पाहतो की भौतिक प्रगती झालेली आहे, परंतु मनुष्य शांतीपासून वंचित आहे, खऱ्या सुखापासून तो वंचित आहे. आणि म्हणून खरं सुख अनुभवण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये शांती अनुभवण्यासाठी हा दीक्षेचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आजच्या काळातही, आधुनिक काळातही धम्म तेवढीच आवश्यकता आहे धम्माची.
हे श्रामणेरी शिबिराचं दुसरे वर्ष आहे, ऐतिहासिक वर्ष आहे असं आपण म्हणतोय. तर गेल्या वर्षीपेक्षा आजच्या ह्या श्रामणेरी शिबिराच्या बद्दल म्हणजे प्रतिसादाबद्दल काय सांगाल? कसा प्रतिसाद आहे आणि लोकांमध्ये काय होते का जागृती?
चांगला प्रतिसाद आहे. उपासक उपासिकांच्या मनामध्येही श्रद्धा उत्पन्न होत आहे. थोडक्यात त्याला की हे दुःखमुक्त होण्याचा जो काही मार्ग आहे, हे जी मनामध्ये जी काही तळमळ आहे आणि ह्या दुःखमुक्त होण्यासाठी अनेकांचा चांगला प्रतिसाद आहे.